ते प्रात्यक्षिक गळ्यामध्ये जे घालून आलेले आहेत, जे बोर्ड्स आहेत, त्यांनी आपण जाणून घेणार आहोत. दादा, तुम्ही हे जे बोर्ड्स गळ्यामध्ये टाकलेले आहेत, निवडणूक आयोगाच्या संदर्भातलं हे जे मशीन तुम्ही या ठिकाणी लावलेलं आहे, नेमकं काय सांगा?
हे बघा, हे bjp सरकारने केलेलं फिक्सिंग आहे. इथं मतदान केलं ना तुतारीला, हे वोटिंग आपोआप डायरेक्ट कमळाला जातं. कमळाबाई चोर आहे, कमळाबाई चोर आहे. हे bjp सरकारने केलेलं कारस्थान आहे.
खरं तर या बोर्डवरती आपण बघतो की विविध पक्षांची चिन्ह आहेत, त्यांची नावं आहेत उमेदवारांची. तुम्ही कसं हे करू, आम्हाला एकदा करून दाखवा.
हे बघा, इथं आता मी तुतारीला मतदान करणार. तुतारीला मतदान केले की इकडं व्हीव्हीपॅटमध्ये कमळाची चिठ्ठी येते. म्हणजे हे फिक्सिंग केलेलं आहे bjp सरकारने.
संदर्भातल्या अनेक तक्रारी आलेल्या होत्या. तुम्ही
घोळ केलेला आहे भरपूर मोठा. एका एकेका घरामध्ये दहा दहा वीस वीस चाळीस चाळीस लोकांचे नावं दिलेले आहेत या लोकांनी. म्हणजे डुप्लिकेट मतदान नोंदवतात आणि कुठून तरी बसेस भरून आणतात आणि मतदानाला नेतात. आता त्या लोकांनी इथं तुतारीलाही मतदान दिलं ना तरी ते वोटिंग बीजेपीलाच जात आहे.
या ठिकाणी ज्या जेव्हा आपण मतदान करतो त्या ठिकाणी जे ई व्ही एमची मशीन असते त्या मशीनमध्ये आपण जे नाव दाबतो किंवा जे चिन्ह दाबतो त्याच्या समोरचं जे बटन आहे ते कोणतंही नाव, म्हणजे या ठिकाणी आपण बघतो कमळ आहे, काँग्रेसचा हात आहे, तुतारी आहे, इंजिन आहे, मशाल आहे, घड्याळ आहे, धनुष्यबाण आहे, असे विविध चिन्ह विविध पक्षांचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मात्र कोणत्याही म्हणजे इतर कोणत्याही पक्षाच्या चिन्हाला खरं तर आपण बघतो की या ठिकाणी बटन दाबलं तर थेट आपण बघतो की जे मशीन आहे त्याच्यामध्ये मात्र ते मत जे आहे ते थेट कमळाला जातं, म्हणजेच भाजपला जातं. अशा पद्धतीचा आरोप वारंवार जे ते विविध पक्षांकडून होताना पाहायला मिळतात आणि त्याचाच एक चित्र आपल्याला या निमित्ताने आजच्या या मोर्चामध्ये पाहायला मिळते. आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर राहुल गांधींनी आरोप केले, त्याच्यानंतर मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये अनेकांनी आरोप केले. कसा घोळ मतदान याद्यांमध्ये आणि ई व्ही एमच्या मशीनमध्ये होतोय?
मुळात मतदान याद्यांमध्ये अनेक प्रकारचे बोगस मतदार यांनी पैसे देऊन म्हणा किंवा सत्ता सत्तेचा गैरवापर करून भरलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी आपण पाहायला बघतो, आमच्यासारख्या नवी मुंबईच्या शहरामध्ये सार्वजनिक शौचालयामध्ये सुद्धा मतदार यादी मतदारांची नावं नोंदवली गेलेली आहेत. आयुक्त निवासामध्ये मतदारांची नावं आहेत. दहा बाय दहाच्या खोलीमध्ये आज शंभर शंभर लोकांची मतदारांची नावं नोंदवली गेलेली आहेत. काही ठिकाणी एकाच नंबर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.